शंभर दिवसात लाखो रुपये कमवून देणारं एक नवीन पीक. एकरी दोन हजार रुपयाच्या खर्चात तुम्ही या पिकामधनं ऊस, कापूस, तूर, Soabean अशा कोणत्याही पिकापेक्षा दुप्पट तिप्पट उत्पन्न घेऊ शकता. एक असं पीक की ज्याची मागणी इतकी प्रचंड आहे की ज्याचं उत्पादन शंभर पटीनं आज जरी वाढलं तरी त्याचा मार्केटचा रेट कधीच कमी होणार नाही. जे पिकवण्यासाठी तुमची शेती कुठल्याही प्रकारची निकृष्ट दर्जाच्या शेतीतही येतं, पाणी जरी कमी असलं तरी पावसाच्या पाण्यावर देखील याचं उत्पादन तुम्ही घेऊ शकता. इतकं जबरदस्त हे पीक आहे. व्हिडिओच्या माध्यमातून आज असं एका नव्या पिकाविषयी माहिती घेतोय की ज्याचा खर्च एकरी फक्त चार ते पाच हजार रुपये आहे आणि ज्याच्यामधनं तुम्ही ऊस, कापूस, तूर, Soabean म्हणजे तुम्ही आज जे पिकं घेता त्याच्यापेक्षा नक्कीच दुप्पट तिप्पट ज्याचं आहे उत्पादन नक्कीच घेऊ शकता. लक्षपूर्वक पहा, शेतकऱ्यांना येतात तीन मुख्य अडचणी. म्हणजे पीक पिकवत असताना त्या पिकासाठी त्याला पहिली गोष्ट भरपूर खर्च येतो. दुसरी अडचण म्हणजे तो पीक ज्यावेळेस विकायला मार्केटमध्ये जातो तर त्या मार्केटमध्ये रेट किती मिळेल तो त्याच्या हातात नसतो आणि बऱ्याच वेळा त्याला रेट कमीच मिळतो. आणि जर एखादा नवीन पीक करण्याचा प्रयोग जर केला तर बऱ्याच वेळा तो फसतो. या तीन अडचणींमुळे शेतकरी शेतीमध्ये नवीन प्रयोग करत नाही. बऱ्याच वेळा मनात प्रश्न येतात की कोणतं मग कोणतं असं एखादं पीक आहे की जे कमी खर्चात निघल, ज्याला मार्केटमध्येही रेट चांगला मिळेल आणि आपल्या वातावरणात ते येईल देखील, पाणी जरी कमी झालं, पुढे दुष्काळ जरी पडला तरी देखील ते पीक येईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये असं एक पीक सांगतोय की जे दुष्काळातही येऊ शकतं आणि तुमच्या ऊस, कापूस, तूर, Soabean म्हणजे तुम्ही नाव घ्या अशा कोणत्याही पिकापेक्षा दुप्पट तिप्पट उत्पादन देऊ शकतं आणि तेही मात्र चार पाच हजार रुपयाच्या खर्चात. या पिकासाठी तुमचा पाणी कमी असलं तरी चालतं, तुमच्या जमिनीची कंडिशन कशी असू द्या आणि खर्च तर अतिशय कमी आहे. जर शेतकरी याचे म्हणजे किती उत्पादन जर याचं वाढलं तर याचा रेट कमी होण्याचा प्रश्न नाही, कारण की याचा वापर इतका प्रचंड प्रमाणात वाढलेला आहे, याचा वापरही जबरदस्त आहे आणि याचे गुणधर्म देखील विशेष आहे. एकंदरीतच शेतकऱ्यांच्या सर्व समस्या संपवणारं हे पीक होऊन जाणार आहे. त्यामुळे नक्कीच हा पूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहत राहा, कारण की व्हिडिओमध्ये आज आपण हे पीक कुठलं आहे, याची लागवड कशी करायची, याची रोपे कशी मिळवायची, याला मार्केटमध्ये रेट किती मिळतो, याचं उत्पादन किती होतं, याला खर्च किती येतो, याचं उत्पादनाचं खर्चाचं गणित गणित कुठे, मार्केट कुठे उपलब्ध आहे, काही शेतकऱ्यांच्या यशोगाथा देखील व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक शेवटपर्यंत पाहत राहा. आता आज माहिती घेतोय आपण शेतकऱ्यांच्या सर्व समस्या संपवणाऱ्या एका पिकाविषयी, जे पीक असं आहे की अतिशय कमी खर्चात सर्वाधिक उत्पन्न देणारं हे पीक आहे. कदाचित या पिकाचं नाव तुम्ही ऐकलेलं असेल किंवा तुम्ही आसपासच्या शेजारच्या तुमच्या आसपास कुणी याचं पीक घेतलेलं देखील असेल, पण कदाचित तुम्हाला असं वाटेल की हे दुर्लक्षित पीक आहे किंवा कोरडवाहू कमी पाण्याच्या ठिकाणी हे पीक येतं म्हणून तुम्ही याकडे दुर्लक्ष केलं असेल. पण या पिकाचा स्कोप किंवा याचं मार्केट इतकं जबरदस्त आहे की ज्यामुळे तुम्हाला याची माहिती घेणं खर खूप खरोखर खूप गरजेचं आहे.
तर सगळ्यात आधी जाणून घेऊया या पिकाचं नाव. या पिकाचं नाव आहे एरंडीचं पीक. आता एरंडी जे आहे याचा वापर कुठे कुठे होतो याचा अंदाज तुम्हाला असेलच. याच्या बियापासून तेल काढलं जातं आणि या तेलाचा वापर गाडीमध्ये वापरल्या जाणाऱ्या ब्रेक ऑइलपासून प्लास्टिक, कापड, रंग आणि लेदर तयार करण्यासाठी होतो. याच्या तेलाचा वापर पचन संस्थेच्या संबंधित आजारावर, लहान मुलांना मॅस मसाज करण्यासाठी तर होतोच, पण याबरोबर याचं तेल काढल्यानंतर जो चोथा उरतो तर त्या चोथ्यापासून सेंद्रिय खत तयार होतं आणि याला देखील मोठ्या प्रमाणावर मागणी असते. याच्या तेलाची मागणी इतकी का आहे? कारण की जगातलं हे एकमेव असं तेल आहे की ते जसं जसं तापवत जातो, म्हणजे प्रत्येक चाळीस डिग्री तापमान याचं वाढत जातं, तसं तसं याचे रासायनिक गुणधर्म बदलत जातात आणि त्याचे उपयोग वेगवेगळे होत असतात. तर असं एकमेव जगातलं हे चमत्कारी तेल आहे. चला तर मग आपण जाणून घेऊयात की याच्या लागवडीपासून उत्पन्नापर्यंतची सर्व माहिती. कदाचित तुम्हाला ऊसापेक्षा किंवा कापूस, तूर कुठलंही तुम्ही जे पीक घेता त्याच्यापेक्षा नक्कीच दहापट किंवा जास्त चांगलं उत्पादन तुम्हाला देणार आहे. सगळ्यात आधी जाणून घेऊयात याच्या लागवडीसाठी हवामान कशी असावी, माती कशी असावी, याची मशागत कशी करायची. एरंडीच्या लागवडीसाठी तापमान वीस ते तीस डिग्री आवश्यक असतं. मातीचा पीएच पाच ते सहाच्या आसपास असणं गरजेचं असतं. मातीचा प्रोत जो आहे तो अगदी हलका जरी असला तरी चालतो, अगदी खराबातली खराब जमीन याच्यामध्ये तुम्ही याचं उत्पादन घेऊ शकता. पाण्याची गोष्ट करायला गेलं तर पाणी अतिशय कमी असलं देखील चालतं. जिरायती भाग जर असेल तर फक्त पावसाच्या पानावर देखील याची विक्रमी उत्पादन तुम्ही उत्कृष्टपणे घेऊ शकता. लागवड करण्यासाठी, याचं शेत तयार करण्यासाठी विधी थोडीशी वेगळी आहे, कारण की एरंडीचं पीक आहे हे कमी पाण्याच्या ठिकाणी येतं, ज्यामुळे या पिकाची मुळं ही खोलवर जात असतात. त्यामुळे नांगरट करत असताना आपल्याला खोलवर नांगरट करावी लागते, खोलवर शेत नांगरून घ्यावं लागतं. मग यासाठी जो प्लाऊ आहे तो थोडासा जड वापरावा लागतो किंवा दोन तीन वेळा नांगरणी याची करावी लागतात, जेणेकरून याची मुळे खाली जातील. आता पाहूया त्याची पेरणीची विशिष्ट पद्धत. एरंडीची लागवड साधारणपणे जी आहे तर ती केव्हाही करू शकता. याचं जे दोन प्रकारे याची जी लागवड केली जाते, एक तर पेरणी जे आहे पेरणी पद्धतीने केलं जातं किंवा बीज टोकन पद्धतीने केलं जातं. तर एक ओळीमध्ये एका ओळीपासून दुसऱ्या ओळीचं अंतर याचं एक मीटर ते दीड मीटर असावं. एका रोपापासून दोन रोप म्हणजे एका एका रोपापासून दुसऱ्या रोपाचं अंतर याचं पन्नास सेंटीमीटर असतं. आणि ज्या भागामध्ये सिंचनाच्या सोयी उपलब्ध नाहीयेत किंवा जिथे पाणी अतिशय कमी आहे तर तिथे झाडांतल्या ओळीतलं अंतर आणि झाडामधलं अंतर हे कमी ठेवावं लागतं. आता पाहूयात एकरी याला किती बियाणं लागतं. तर एरंडीचं जे बियाणं आहे तर एका हेक्टरला बारा ते पंधरा किलो बियाणं त्या ठिकाणी लागत असतं. आणि खताचं व्यवस्थापन जर बघितलं तर नुसत्या शेणखतावर देखील हे पीक लोकांनी घेतलेलं आहे. राहिला प्रश्न याच्या कीड नियंत्रणाचा किंवा किडींचा, तर याच्यावर भरपूर साऱ्या किडी देखील त्या ठिकाणी पडत नाही. आता पाणी किती लागतं, तर जर पावसाळ्यामध्ये याची लागवड जर केली तर पावसाच्या पाणीवर ऐंशी नव्वद टक्के हे पीक निघत असतं. आठ महिन्याचं हे पीक आहे, आठ महिन्याचं हे पीक आहे. आता याचं उत्पादन केव्हा सुरू होतं? एरंडीच्या लागवडीत जे पीक आहे तर ती पूर्ण पिकण्याची वाट आपल्याला बघायची नसती. जेव्हा याची पाने पिवळी किंवा पानाचं देठ पिवळं होतं तपकिरी दिसू लागतं, तर त्यावेळेस त्याचे दाणे गळून पडतात. त्यामुळे साधारणपणे एरंडाची पहिली काढणी शंभर दिवसात करायची असते आणि त्यानंतर दर महिन्याला आवश्यकतेनुसार याची तोडणी करायची असते. आता जिथे जिरायती भाग आहे किंवा पाण्याचं प्रमाण अतिशय कमी आहे तर तिथे वर्षातून तीन चार वेळा तोडणी होते आणि जिथे बागायती आहे तर तिथे पाच, सहा, सात, आठ, नऊ वेळा तो जास्तीत जास्त तोडणी होऊ शकते. म्हणजेच जितकं जास्त पाणी तितकं जास्त याचं उत्पादन तुम्ही घेऊ शकता. म्हणजेच एकंदरीत जिरायती भागातलं हे पीक जरी असलं तरी बागायती भागात तुम्ही पाण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे याच्यातून जास्तीत जास्त उत्पादन काढू शकता. आता किती उत्पादन निघेल, किती कमाई होईल, खर्च जाऊन किती खर्च शिल्लक राहील, बियाणे कुठे मिळतील, रोपे कुठे मिळतील याची माहिती. आता पहा, उत्पादन निघेल, कमाई किती होईल, तर साधारणपणे एकदा लागवड केल्यापासून सात ते आठ महिन्याचं पीक आहे. कोरडवाहू भाग असेल तर पंधरा ते वीस क्विंटल प्रति एकर याचं बियांचं उत्पादन निघतं आणि जर बागायती भाग असेल तर तीस ते पस्तीस क्विंटल याचा जे आहे उत्पादन निघत असतं. याचा रेट जर बघायला गेला तर साडेचार ते सहा हजार रुपये प्रति क्विंटलचा याचा रेट असतो. भावामध्ये फारसा उतार चढाव होत नाही. आपण पस्तीस क्विंटलचं उत्पादन धरलं आणि सहा साधारणपणे सहा हजारचा जरी रेट धरला तर दोन लाखाच्या वरती म्हणजे दोन लाख दहा हजार रुपये मात्र आठ महिन्यामध्ये तुम्हाला एक एकरामध्ये पैसे त्या ठिकाणी येत असतात. आणि याची विक्रीचं जर बघायला गेलं तर दोन याचे दोन ठिकाणं आहेत राज्य देशामध्ये, गुजरातमध्ये कुरमुंडा आणि मध्य प्रदेशमध्ये खितिया. या ठिकाणी याचं मोठं मार्केट आहे. महाराष्ट्रात सुद्धा ठिकठिकाणी याचं मार्केट आहे, गुजरात आणि मध्य प्रदेशमध्ये आहे. बियाणं जर बघायला गेलं किंवा याची रोपं जर बघायला गेलं तर गुजरातमध्ये दातेवाडामध्ये कृषी विद्यापीठ आहे, तर तिथे याच्यावर खूप मोठं संशोधन केलेलं आहे. चांगल्या क्वालिटीचे बियाणं वाण गुजरातमध्ये दातेवाडाच्या कृषी विद्यापीठात तयार केले आहे. तर याविषयी तुम्ही नेम माहिती घेऊ शकता किंवा आपल्या महाराष्ट्रातील कृषी विद्यापीठ आहे तर त्यांचे काही वाणं जे आहे ते झालेले असतील, त्याविषयी तुम्हाला माहिती लागत असेल तर कमेंट करा. तुम्ही याची कधी लागवड केली किंवा तुमचा काय अनुभव याच्याविषयी आहे तोही कमेंट करा. धन्यवाद.